नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपण सर्व स्वामी भक्त स्वामींची सेवा करतो, पारायण करतो, जशी जमेल तशी स्वामींची सेवा करत असतो आणि आपल्याला जसे अनुभव आणि जशी प्रचिती द्यायची असते तसे स्वामी आपल्याला प्रचिती आणि अनुभव देत असतात. तर ते परब्रह्म आणि ब्रह्मांड नायक आहेत, तर काय द्यायचं आणि काय नाही हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ज्या कुणाला अजून प्रचिती आली नाही तर त्यांनी भरपूर अजून सेवा करा, विश्वास तुटू देऊ नका. आणि ज्यांना कुणाला प्रचिती आलेली आहे आणि प्रचिती येत आहे तर त्यांनी ते अनुभव दुसऱ्यांबरोबर शेअर करावे, जेणेकरून तोही समोरचा व्यक्ती स्वामी सेवा करेल. स्वामी स्वामी सेवेने त्याचे अनेक प्रश्न सुटतील. स्वामींचे अनुभव एकमेकांसोबत शेअर केल्याने आपण एक प्रकारे स्वामींची सेवाच करतोय. समोरच्या व्यक्तीला दुःखातून संकटातून काढण्याचं काम आपण करतोय. जर समोरच्या व्यक्ती स्वामी सेवेत लागला तर त्याला जे काही दुःख आहे, त्याच्यावर जे काही संकट आलेलं आहे तर ते स्वामी सहज त्याला त्यातून बाहेर काढतील. आणि असा पण विचार करा की सगळ्या इच्छा स्वामींच्या असतात, तर तुमच्या मनात जी इच्छा आलेली आहे की समोरच्या व्यक्तीला मी हा माझा अनुभव शेअर करावा, तर तीही स्वामींचीच इच्छा असेल. त्यामुळे अनुभव जास्तीत जास्त तुम्ही शेअर करत चला. असं काही नसतं की आपण अनुभव शेअर केला तर आपल्याला प्रचिती येणार नाही, असं काही नसतं. असाच एक अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा अनुभव आहे अभिषेक दादा वैरागी. हे तर तुम्हाला माहिती असतीलच, खूप मोठे स्वामींचे हे भक्त आहेत अभिषेक दादा वैरागी. अभिषेक दादा वैरागी ह्यांच्यावर स्वामींचा खूप मोठा कृपा आशीर्वाद आहे आणि स्वामींनी त्यांना आज्ञाच दिलेली आहे की तू जे दुःखित आहेत, पीडित आहेत तर त्यांना तू मदत कर. आणि ते प्रत्यक्ष स्वामींशी बोलतात आणि स्वामीही त्यांच्याशी बोलतात. तर खूप मोठे स्वामींचे ते भक्त आहेत. आपण त्यांच्या पॉडकास्टमध्ये पण बघितलं असेल की अभिषेक दादा वैरागी. ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर प्लीज त्यांनी यूट्यूबवर जाऊन बघावं. अभिषेक दादा वैरागी यांचे खूप मोठे मोठे अनुभव आहेत आणि आत्ता ते स्वतः सत्संग चालवतात आणि सत्संग घेतातही. तर अशाच त्यांच्या एका भक्तांचा अनुभव तुम्हाला मी आता शेअर करणार आहे, तो सांगणार आहे. अनुभव सांगताना ते स्वामी भक्त दादा म्हणतात की माझी girnar यात्रा अगदी अतिसुलभतेने करून घेतल्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. निघण्याच्या दोन दिवस म्हणजे दोन जानेवारीला दोन जानेवारीच्या आधी कॉलेजला असताना अचानक मान दुखायला सुरुवात झाली. घरी आल्यानंतर चक्कर यायला लागल्या. लगेचच फिजिओथेरपी सुरू केली. दुसऱ्या दिवशी सकाळी पेन जरा कमी झाला, पण चक्कर वाढल्या. चालताना पण तोल जात होता. फिजिओथेरपीवाले म्हणाले, आम्ही ट्रीटमेंट नाही देऊ शकत, तुम्ही डॉक्टरकडे जा. लगेचच फॅमिली डॉक्टरांना गाठले. ते म्हणाले, मानेमुळे वेट्रिगोचा त्रास आहे, मी गिरनार चढण्यासाठी परमिशन नाही देऊ शकत. त्यांना म्हटले, तुम्ही औषधी द्या, मी वेळेवर ठरवेन, कारण गिरनार चढायला अजून चार दिवस अवकाश आहे. त्याआधी द्वारका सोमनाथ करणार आहोत. दादांनी सांगितल्याप्रमाणे प्रारब्ध कर्म आड येत होते म्हणून सतत क्षमा प्रार्थना म्हणत होते.
औषधी सुरू केल्या, मनात मात्र आदिगुरूंना प्रार्थना सुरू होती व लगेच ग्रुपवर मेसेज आला, दादा योगतप शक्ती प्रक्षेपित करत आहेत आणि दीड ते दोन वीस तप योग शक्ती ग्रहण केला केली. थोडे हलके वाटू लागले आणि कॉन्फिडन्स वाढला व परमपूज्य दादांची कृपादृष्टी आहे ह्याची खात्री होती. एक जानेवारीला दादांनी जे शब्द ब्रह्मशक्तिपाताने जल अभिमंत्रित व संस्कारित केले होते ते पण सांगितल्याप्रमाणे ग्रहण करत होते व देवदर्शनासाठीचा जो उपाय सांगितला तो पण केला. परमात्मा स्वामींना प्रार्थना केली आणि निघालो. हळूहळू त्रास कमी होत गेला. दोन तारखेला मला पूर्णपणे नॉर्मल वाटत होते, पण जुनागडला पोहोचलो आणि कळाले गेल्या दोन दिवसापासून खराब हवामानामुळे रोपवे बंद आहे. उद्याचे नक्की नाही. पुन्हा लक्षात आले माझी परीक्षा सुरू आहे. शांत राहून डिसिजन घेण्याचे ठरवले. कारण गुडघ्याला लेगमेंट टिअर असल्यामुळे पूर्ण चढणे अशक्य वाटत होते व माझ्यामुळे इतरांना त्रास नको म्हणून टाळत होतो. रात्री परमात्मा स्वामींना प्रार्थना केली, तुम्ही माझी आई आहात, तुमच्यापर्यंत कसे आणायचे ते तुम्ही ठरवा. आठ तारखेला सकाळी सहा वाजता निघण्याचे ठरवले. रोपवे असेल तर त्याने अदरवाईज जेवढे शक्य तेवढे चढायचे. आणि सकाळी सहा वाजता असे कळाले की रोपवे सुरू झाला आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी याची अनुभूती आली. रोपवेने गेल्यावरही पाच हजार पायऱ्या गुडघ्यांना कुरवाळले, पायरीचे दर्शन घेतले. दत्तगुरूंना, श्रीगुरूंना, आदिगुरू आदिलक्ष्मींना आवाहन केले आणि उत्साहात आनंदात निघालो. चढताना उतरताना फक्त पुढच्या पायरीकडे लक्ष देत गुरुमंत्र म्हणत निघालो. कधी पोहोचलो ते कळालेच नाही. श्री गुरुदेव दत्त पादुका दर्शन घेताना भारावून गेले व डोळ्यात आनंदाश्रू नाचत आले. दत्त शिखर खरं तर मी चढलो पण नाही आणि उतरलो पण नाही. प्रत्यक्ष करता करविता परमात्मा स्वामी त्यांची लीला दाखवत होते. माझी चार मजलेसुद्धा चढण्याची पात्रता नसताना पाच हजार पायऱ्या चढणे आणि उतरणे शक्यच नाही. पण फक्त आणि फक्त परमात्मा स्वामी, आदिगुरू, आदिलक्ष्मी यांची कृपा. एवढा चमत्कारिक अनुभव ह्यांना आलेला आहे. चार मजलेसुद्धा चढण्याची यांच्यामध्ये ताकद नाही. त्यांना त्यांच्या गुडघ्यांना इजा झालेली असल्यामुळे त्यांच्या गुडघ्यांना एवढा चमत्कारिक अनुभव यांना आलेला आहे. चार मजले सो चढण्याची सुद्धा यांच्या गुडघ्यांना इजा झाल्यामुळे यांच्यात ताकद नव्हती, तर त्यांनी पाच हजार पायऱ्या कशा चढल्या असतील बघा. खरंच हे म्हणतात ना की करता करविता सगळे स्वामी स्वामी परमात्मा आहेत. आपण फक्त शून्य आहोत, तर करवून घेणारे ते आहेत.
आणि आपले तिथे जाणे आणि तिथे दर्शन घेतणे घेणे ही सुद्धा स्वामी परमात्माचीच इच्छा आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या हातात हातून ते करवून घेतलं. स्वामींची लीला अगाध आहे. फक्त आपल्या मनाची ती परीक्षा घेत असतात. आपल्या मनात ती इच्छा असली पाहिजे, ती श्रद्धा असली पाहिजे, तो भाव असला पाहिजे, तो विश्वास असला पाहिजे. मग समोर कितीही अडचण असली ना तर त्यामधून स्वामी आपल्याला तारून नेतात. आता ह्यांचंच बघा ना, हे एवढे यांना त्रास होते, एवढ्या प्रॉब्लेम्स होत्या, तर प्रत्येक प्रॉब्लेम्सवर त्यांनी मात करून ते पुढे पुढे जात राहिले आणि शेवटी त्यांना दत्त पादुकांचे दर्शन हे झालेच गिरनार पर्वतावर. तर आपल्या मनात ती जिद्द असायला पाहिजे. आपण काय करतो, सेवा करतो, पण जी गोष्ट मनासारखी घडली नाही मग सोडून देतो सेवा. असं करायचं नाही. जोपर्यंत ती गोष्ट आपल्याला मिळत नाही तोपर्यंत स्वामींचे चरण सोडायचेच नाही. भले आपल्याला भरपूर अडचणी येतील, भरपूर संकट येतील, आपल्या मनामध्ये ती स्वामींची सेवा करण्याची आवडच निर्माण होणार नाही, आपली इच्छाच होणार नाही स्वामींच्या समोर बसायची, अशी बरीच अडचणी आपल्यासमोर येतील. पण त्या प्रत्येक संकटावर मात करून आपण त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून स्वामींची सेवा, स्वामींचे चरण हे सोडलेच नाही पाहिजेत. तर मग स्वामी आपली साथ कधी सोडत नाहीत आणि जे आपल्याला पाहिजे, जे आपल्यासाठी योग्य आहेत, तर ते स्वामी आपल्याला देणारच. एवढे भयानक अनुभव असतात ना एक एक स्वामी भक्ताचे की ऐकून आपल्या अंगावर शहारे येत असतात की असे पण चमत्कार स्वामी घडवतात, असे पण अनुभव स्वामी एखाद्याच्या आयुष्यामध्ये घडवून आणतात का, असा प्रश्न आपल्यालाच पडतो. तर खरंच असं असतं. एवढी श्रद्धा आणि एवढा विश्वास त्या स्वामी भक्तांचा स्वामीवर असतो की स्वामींना त्यांच्यासाठी सगळं हे काही चमत्कार घडवून आणावेच लागतात. स्वामी हे आपले खूप दयाळू आहेत. तर ते दाखवतात की मी खूप दिसायला ते असं दाखवून देतात की मी खूप रागीट आहे. आपण आधीचे स्वामींचे जे स्वामी अक्कलकोटमध्ये होते तर त्या लीलामध्ये आपण बघतो की स्वामी लगेच चिडायचे. एखाद्याने जर चुकीचं वागलं तर तडकेफड स्वामी तिथेच त्यांना बोलायचे. तर स्वामींचा थोडासा असा रागीट स्वभाव होता, त्यांच्या समोरही उभा राहायला भक्त घाबरत होते. तर स्वामी मला तर वाटतं तसं काही नाही, फक्त ते त्यांचं दाखवायचं होतं एक रूप. पण स्वामी खूप दयाळू आहेत, खूप मायाळू आहेत स्वामी. ते केवढीही आपली परीक्षा घेऊ दे, आपला जर त्यांच्यावरचा विश्वास डगमगू दिला नाही ना, मग बघा स्वामी तुमच्यावर किती माया करतात आणि किती मायेचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावरून फिरवतात, तो सहज तुम्हाला जाणवेल. तर त्यामुळे स्वामींची सेवा करा, स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका आणि तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही इतरांबरोबरही शेअर करा, जेणेकरून जे कोणी अडचणीत असतील, संकटात असतील तर त्यांना तुमच्या त्या अनुभवाचा उपयोग होईल आणि ते स्वामी सेवेत लागतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव, कसा वाटला आजचा व्हिडिओ, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.